धडा सहावा. अली मर्दान खान कैद. जिंजीपुढे मोगलांची दाणादाण. महाराष्ट्रात व कर्नाटकात मराठ्यांचे लष्करी बळ हळूहळू वाढत होते. मराठे कमजोर होऊन आपणास शरण येतील ही बादशहा औरंगजेबाची अपेक्षा फोल ठरली होती. कर्नाटकात जिंजी किल्ल्यास मोगलांनी वेढा दिला होता खरा, पण तो किल्ला सहजासहजी जिंकून घेण्याच्या आशा दुरावल्या होत्या. राजाराम महाराज आपल्या सहकाऱ्यांनिशी किल्ला लढवण्याची पराकाष्ठा करीत होते. महाराष्ट्रात रामचंद्रपंतांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांविरुद्ध जोरदार आघाडी उघडली होती. मोगलांनी जिंकून घेतलेले किल्ले व ठाणी पुन्हा काबीज करण्याचे शक शिकस्तीने प्रयत्न चालू होते. खुद्द राजधानी रायगडावर हल्ला करून ती काबीज करण्याचा एक धाडसी प्रयत्न शिवाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेल्या आबाजी सोंडदेव या मराठा सेनानीने केल्याचे कागदपत्रांत नमूद आहे. पण या प्रयत्नात त्यांना यश आले नाही. तथापि या अपयशाने मराठे खचून गेले नाहीत. त्यांनी रायगडाइतकाच महत्त्वाचा महाराष्ट्रातील दुसरा किल्ला पन्हाळगड काबीज करण्याचा मनसुबा रचला. मराठी राज्याच्या राजकारणात नुकत्याच उदयास आलेल्या परशुराम त्र्यंबक या मराठा सेनानीने अचानक हल्ला करून हा किल्ला मोगलांच्या ताब्यातून जिंकून घेतला. मराठ्यांच्या बाजूवर हा मोठा विजय मानला गेला. पन्हाळा ताब्यात असणे म्हणजे दक्षिण महाराष्ट्रात ताब्या महाराष्ट्र ताब्यात असणे असे त्यावेळचे राजकीय व लष्करी गणित होते. पन्हाळा म्हणजे दक्षिण स्वराज्याची गुरुकिल्लीच होती. स्वाभाविकच तो मराठ्यांच्या हाती जाणे म्हणजे बादशाही प्रतिष्ठेला मोठा धोका होता. तो पुन्हा जिंकून घेण्यासाठी बादशाही फौजे साधना झाली, पण तो जिंकून घेणे पुढे कित्येक वर्ष बादशहास शक्य झाले नाही. संताजी धनाजीचा बळेगाव धारवाड प्रदेशात धुमाकूळ. या सुमारास मराठ्यांचे सेनानी संताजी आणि धनाजी बळेगाव धारवाड या कर्नाटक प्रांत प्रदेशाच्या सीमेवर धुमाकूळ घालीत होते. प्रथम त्यांनी बळेगावच्या परिसरातील किल्ले व ठाणी जिंकून घेतली. उभ्या पिकांत लष्कराची घोडी घालून त्यांची नासधूस केली. एवढेच नव्हे तर खुद्द बळेगावच्या किल्ल्यासही त्यांनी वेढा दिला. लवकरच हा किल्ला वेढा उठवून संताजी जिंजीच्या दिशेने गेला, पण लगेच विचार बदलून तो पुन्हा बळेगावकडे आला. तिथे काही दिवस संचार करून तो धनाजी धारवाडकडे धारवाडकडे गेले आणि धारवाडच्या किल्ल्यास त्यांनी वेढा दिला. संताजी आणि धनाजी यांच्या या कर्नाटक प्रदेशातील हालचालींची माहिती आपणास केवळ औरंगजेबाच्या दरबारातील अखबारातून मिळते. हे अखबार म्हणजे दरबारातून नियमितपणे प्रसिद्ध होणारी बातमीपत्रेच होती.
मराठ्यांच्या इतिहासाच्या अभ्यासास ही बातमीपत्रे बहुमोल मदत करतात. त्यांच्या साहाय्यानेच मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धातील त्यांच्या शेकडो लढाया व हालचाली यांच्याविषयी महत्त्वाची माहिती मिळते. सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे ब्याण्णवचे बातमीपत्र म्हणते, हरकाऱ्यांच्या तोंडून बातमी आली की धनाजी जाधव व संताजी हे आजमनगर आजमनगर बेळगाव भागातून बाहेर पडले. ते धारवाडला पोहोचले असून त्यांनी धारवाडच्या किल्ल्याला वेढा दिला आहे. पण लवकरच धारवाडचाही वेढा उठवून मराठे नरगुंदकडे निघून गेले. नोव्हेंबरच्या मध्यावर ते कर्नाटकातील गोविंदगडाजवळ होते आणि त्यांच्या मागावर विजापुरी कर्नाटकाचा मोगल फौजदार कासिमखान हा होता. एकवीस नोव्हेंबर सोळाशे ब्याण्णवचे बातमीपत्र म्हणते, बादशहांनी सियासतखानास म्हटले, मीर हुसामुद्दीन गुर्जबरदार याला कासिमखानाकडे पाठविले होते, तो परत आला होता आहे. त्याला विचारा की गनिमांच्या काय हालचाली आहेत. त्यांचा पाठलाग करीत कासिमखान कुठे पोहोचला आहे? सियादतखानने चौकशी करून कळविले, कासिमखान हा मराठ्यांचा पाठलाग करीत मौजे सिल्ली येथे पोहोचला आहे. संताजी व धनाजी जाधव वगैरे गोविंदगड किल्ल्याच्या कासिमखान व मराठे यांच्यात दहा कोसांचे अंतर आहे. गदग प्रांतातील जमीनदार कासिमखानास भेटले आहेत. संताजीचा अलीमर्दानखानावर विजय, खान कैद. बळेगाव धारवाडच्या प्रदेशात धुमाकूळ माजवून संताजी आणि धनाजी कर्नाटकात जिंजीकडे रवाना झाले. वास्तविक जिंजीकडे जाऊन तेथील मोगलांचा वेढा उठविणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. मार्गात त्यांनी बळे बेळगाव धारवाडच्या प्रदेशाचा समाचार घेतला होता. पण तेथे फार काळ न थांबता शत्रुप्रदेशाची नासाडी करीत ते जिंजीच्या आसमंतात दाखल झाले. वजीर असदखान जुल्फिकारखानाचा पिता व शहाजादा कामबख्श हे दोघे जिंजीपुढील मोगली फौजेत येऊन दाखल झाल्यापासून मोगलांमध्ये हुरूप पैदा झाला होता. सन सोळाशे ब्याण्णवच्या सुरुवातीपासून जिंजीचा वेढा पुन्हा एकदा जारीने सुरू झाला होता. उभयपक्षी तोफांची गोळीबारी आणि लहानसहान चकमकी नित्यनियमाने होत होत्या. राजाराम महाराज मोठ्या शर्थीने किल्ला लढवीत होते. मोगली लष्कराचे सामर्थ्य वाढले होते. अशा परिस्थितीत असदखान व जुल्फिकारखान यांनी जिंजी किल्ल्यावर जोरदार हल्ले चढविले असते तर तो जिंकून घेणे त्यांना अशक्य नव्हते. पण राजाराम महाराजांनी उभय खान मजकुरांशी अंतस्थ सूत जमविले जमविले होते. त्यामुळे किल्ला जिंकण्याच्या प्रयत्नात खानांचा प्रामाणिकपणा अथवा नेट राहिलेला नव्हता.
संताजी आणि धनाजी यांच्या फौजा एखाद्या झंझावाताप्रमाणे जिंजीच्या आसमंतात आल्या. संताजीजवळ पंधरा हजार घोडदळ तर धनाजीजवळ सात हजार घोडदळ होते. प्रथम धनाजी जिंजीसमोर आला. त्याने किल्ल्यास वेढा घालून बसलेल्या मोगली लष्करावर केलेल्या अचानक हल्ल्यामुळे मोगलांची दाणादाण उडाली. वेढा उठवून सर्व मोगल लष्कर घाईघाईने मुख्य तळावर जमा झाले. पण त्या घाईत इस्माईलखान मखा हा मोगलांचा नामांकित सेनानी धनाजीच्या तावडीत सापडला. धनाजीने त्यास पकडून कैद केले आणि मोठ्या विजयोत्सवाने त्यास जिंजी किल्ल्यात नेले. तेरा डिसेंबर सोळाशे ब्याण्णव. या घटनेच्या दुसऱ्या दिवशीच मराठ्यांनी आणखी एक मोठा विजय संपादन केला. धनाजीच्या पाठोपाठ येणाऱ्या संताजीने अलीमर्दानखान या आणखी एका नामांकित मोगल सेनानीचा पराभव करून त्यास कैद केले. अलीमर्दानखान हा कर्नाटकातील कांचीपुरमचा मोगल फौजदार होता. त्याच्याजवळ हजार दीड हजार फौज होती. जिंजीपुढील मोगल छावणीकडे जाणाऱ्या रसदेच्या मार्गाचे रक्षण करण्याची आणि प्रसंगी रसद पोचवण्याची त्याची जबाबदारी होती. संताजी जिंजीच्या रोखाने येत असता त्यास अलीमर्दानखान भलीमोठी रसद घेऊन जिंजीच्या पायथ्याकडे निघाल्याची वार्ता समजली. लगेच संताजीने खानास जाळ्यात पकडण्याचा चक्रव्यूह रचला. गनिमी काव्याने खानास चकवून खास त्यास त्यासच कैद करण्याची योजना त्याने आखली. आपले मुख्य सैन्य आडवळणी बिकट अशा प्रदेशात ठेवून संताजी निवडक दोन तीन हजार सैन्यानिशी खानासमोर आला. मराठ्यांचा हा नामांकित सेनानी एवढ्या छोट्या सैन्यानिशी समोर आल्याचे पाहून खानास चेव चढला आणि त्याने मोठ्या त्वेषाने संताजीवर हल्ला चढविला. थोडीफार लढाई होताच संताजीचे सैन्य पराभूत झाल्याचे भासवून पळू लागले. आता खानाने संताजीचा पाठलाग सुरू केला. मोगलांना पाठीवर घेऊन संताजीने दौड करीत त्यांना आपल्या मुख्य सैन्याच्या कचाट्यात आणून सोडले. मोगल सैन्य तेथे येताच मराठ्यांनी त्यास सर्व बाजूंनी अचानकपणे घेरले. धुमचक्री लढाई झाली. शेवटी खान आपल्या सहकाऱ्यांसह पराभूत होऊन संताजीच्या हाती सापडला. सोबत पाच हत्ती, तीनशे उमदे घोडे, वाहतुकीची जनावरे व प्रचंड रसद मराठ्यांना प्राप्त झाली. मराठी कागदपत्रात फक्त जेधे शकावलीच संताजीच्या या महान पराक्रमाची नोंद घेते. संताजी घोरपडा पंधरा हजार स्वारानिशी राजश्री रामचंद्रपंत रवाना केले. ते चंदीस आले. येथे वेलेस कचीजवळ अलीमर्दानखान दस्त केले. पंधराशे घोडे, हत्ती, सहा पाडाव केले.
फारसी साधनांमध्ये फक्त भीमसेन सक्सेना या लढाईची थोडी अधिक माहिती देतो. बातमी आली की धनाजीपाठोपाठ संताजी पण आला. मराठ्यांचा तळ कांचीपासून दहा कोसांवर कावेरीपाक किल्ल्यानजीक पोहोचला. कांचीचा फौजदार अलीमर्दानखान हा आपल्याबरोबर असलेली फौज घेऊन मराठ्यांशी लढण्यास आला. आपल्या विरुद्ध संताजी असून त्याच्याबरोबर मोठी फौज आहे हे अलीमर्दानखानाला समजले नाही. मोगल व मराठे यांचे युद्ध झाले. अलीमर्दानखानाच्या सैन्यात बहेलिया नावाच्या पायदळ शिपायांचा भरणा होता. थोडा वेळ युद्ध चालले इतक्यात बहेलियांचे पायदळ संताजीला जाऊन मिळाले. अलीमर्दानखान हा घाबरून गेला व पळाला. त्याने कांचीची वाट धरली. मोगल सैन्याचा मोड झाला. आपल्या अनेक सरदारांसहित अलीमर्दखान हा मराठ्यांच्या हाती सापडला. त्याच्याबरोबर असलेले हत्ती, घोडे, उंट आणि इतर सर्व सरंजाम मराठ्यांच्या हाती पडला. संताजीची ही लढाई कावेरीपाक किल्ल्याच्या आसमंतात झाल्याचे भीमसेनाच्या वृत्तांतातून स्पष्ट होते. पण भीमसेनाला संताजीची गनिमी काव्याची लढाई समजू शकलेली नाही. अलीमर्दानखानाच्या फौजेतील बहेलिया पायदळ संताजीस मिळाल्याने खानाचा पराभव झाल्याचे तो लिहितो. बहेलिया पायदळ संताजीस मिळाले असलेही पण असेलही पण ते लढाईच्या शेवटी. खानाचा पराभव निश्चित होताच या भाडोत्री सैनिकांनी त्याची बाजू सोडली असेल असे वाटते. संताजीने ही लढाई गनिमी काव्याने खेळून ती कशी जिंकली हे समजून घेण्यासाठी गव्हर्नर मार्टिनच्या डायरीतील नोंद काळजीपूर्वक अभ्यासली पाहिजे. संताजीच्या विजयाचे साग्र वर्णन पादेचेरीच्या फ्रेंच गव्हर्नर मार्टिन याने आपल्या डायरीत केलेले आहे. मार्टिनसारख्या परकीयाने दक्षिण हिंदुस्थानातील या महत्त्वाच्या लढाईचे वर्णन इतके सुंदर केलेले आहे की ते वाचून मार्टिनच्या चौकस बुद्धीचे कौतुक वाटल्याशिवाय राहत नाही. संताजीच्या गनिमी काव्याच्या अभ्यासाच्या दृष्टीने मार्टिनच्या डायरीतील उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे. मार्टिन लिहितो. या प्रदेशातील मोगल रसदींचे रक्षण करण्याची जबाबदारी अलीमर्दानखान हा आपल्या बाराशे पंधराशे घोडदळानिशी सांभाळत असे. या महिन्यात जिंजीच्या पायथ्याशी असलेल्या मोगली सैन्यासाठी जाणाऱ्या रसदेचे संरक्षण करण्याचे काम तो करत होता. मराठ्यांचा नामांकित सरदार संताजी घोरपडे हा महाराष्ट्रातून जिंजीच्या मदतीला आपल्या दहा बारा हजार घोडदळासह निघाला होता. त्या त्यालाही मोगली रसदेची बातमी समजली तेव्हा युद्धकलेत अत्यंत हुशार व निष्णात असणाऱ्या या मराठा सेनानीने आपले लष्कर मोगल रसदेच्या मार्गावरच उभे केले.
त्याने निवडलेली जागा त्याच्या लष्करी डावपेचाला अनुकूल अशी होती. शत्रू जवळ आल्याचे समजताच त्याने आपले बहुसंख्य घोडदळ मागे ठेवून तो स्वतः दोन तीन हजार घोडदळांसह शत्रूच्या समोर आला. मराठ्यांचे घोडदळ मोगलांच्या घोडदळाहून दुप्पट होते, पण त्याची पर्वा न करता मोगलांनी मराठ्यांचा पाठलाग सुरू केला. संताजीची ही माघार पूर्वनियोजित होती. त्याला विजयासाठी काही अवधी हवा होता. आपल्या पाठीवर शत्रू घेत त्याने त्यास अशा जागी आणले की जिथे मराठ्यांचे मुख्य घोडदळ तयारीत होते. शत्रू टप्प्यात येताच मराठ्यांनी त्यास सर्व बाजूंनी घेरले. मोठी धुमचक्री उडाली. मराठ्यांनी अलीमर्दान खानासह कित्येक मोगल अधिकारी व व्यापारी यांना कैद केले. शिवाय पाच हत्ती, तीनशे उमदे घोडे, वाहतुकीची जनावरे आणि सर्व मनुष्य सा सामानसुमान त्यांच्या हाती सापडले. त्या सर्वांना घेऊन मराठे जिंजी किल्ल्यात निघून गेले. जिंजीपुढील मोगली लष्कराची दाणादाण. कर्नाटकात संताजी आणि धनाजी यांनी प्राप्त केलेल्या विजयामुळे शत्रूच्या उरात धडकी भरली होती. सर्वत्र एवढी घरबार घबराहट पसरली होती की जिंजीपुढील मोगली फौज आणि बादशहाची छावणी या दरम्यान असणारे दळणवळणच बंद पडले होते. बादशाही छावणीतून काही बातमीपत्रच न आल्याने जिंजीपुढील मोगली लष्करात अफवांचे पीकच उठले होते. खुद्द औरंगजेब बादशहा परलोकवासी झाल्याची अफवा सर्वत्र पसरली होती. या अफवेने सर्वात अधिक अस्वस्थ झाला होता तो शहाजादा कामबख्श. बादशहाच्या मृत्यूनंतर सिंहासनासाठी होणाऱ्या झगड्यात मराठ्यांचे साहाय्य मिळावे असा त्याचा प्रयत्न चालू होता. असदखान व जुल्फिकार खान यांच्याप्रमाणे त्यानेही राजनामा सॉरी राजाराम महाराजांशी गुप्त संधान साधले होते. दरम्यान जिंजीपुढील मोर्चे टाकून मोगल सैनिक मुख्य तळाकडे निघून येऊ लागले होते. सर्वत्र मराठ्यांविषयी मोठी धास्ती उत्पन्न झाली होती. अशा संधीचा फायदा घेऊन मराठ्यांनी किल्ल्याबाहेर पडून मोगलांचे मोर्चे उद्ध्वस्त करून टाकले. या प्रसंगी मोगलांची मराठ्यांशी मोठी लढाई घडून आली. खुद्द जुल्फिकार खानास हाती शस्त्र धरावे लागले. मराठ्यांच्या प्रखर हल्ल्यातून खानाने आपले लष्कर कसेबसे मुख्य तळावर आणले. उभय खानांची अवस्था मोठी बिकट झाली होती. शहाजादा कामबख्श रात्री गुप्तपणे किल्ल्यात राजाराम महाराजांकडे पळून जाण्याची शक्यता असल्याची बातमी त्यांना लागली होती. अशा गोंधळलेल्या अवस्थेत खानांनी शहाजाद्याच्या तळावर छापा टाकून त्यास कैद केले. सोळा डिसेंबर सोळाशे ब्याण्णव. या घटनेमुळे मोगल सैनिकांचे उरले सुरले नीतिधैर्यही नष्ट झाले. मराठ्यांचे प्रत्ययही वाढते हल्ले, अत्र अन्नधान्याची व गवताचाऱ्याची तीव्र टंचाई आणि मोगली छावणीतील कार कटकारस्थाने यामुळे संपूर्ण मोगली लष्कर एका मोठ्या संकटात सापडले व संकटातून मोगली लष्करास सुखरूपपणे बाहेर काढण्याची कुवत फक्त जुल्फिकार खानापाशी होती. त्याने तळाबाहेर पडून रसद आणण्याचा दोन वेळा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळा मराठ्यांच्या हल्ल्यापुढे माघार घेऊन त्यास परतावे लागले. आता त्याच्या तळाभोवती मराठ्यांचा वेढा पडल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती.
जिंजीपासून वांदिवॉश हे ठिकाण सुमारे पंचवीस मैल दूर आहे. तेथे मोगलांची अन्नधान्य सामग्री होती. ती आणण्याचा जुल्फिकारखानाचा प्रयत्न चालू होता. दोन प्रयत्न अयशस्वी झाल्यावर त्याने वांद वांदिवॉशला जाण्याचा तिसरा प्रयत्न केला आणि त्यात तो यशस्वी झाला. वांदिवॉशला वंजाऱ्यांचे तांडे अन्नधान्य घेऊन थांबले होते. मोगली लष्करात एवढी बेशिस्त माजली होती की उपाशी सैनिकांनी रात्री त्या तांड्यांवर हल्ला करून ते लुटले. दुसरे दिवशी या हल्ल्यातून वाचलेले अन्नधान्य गोळा करून खान वांदिवॉशहून आपल्या तळाकडे निघाला. मार्गात देसूर या ठिकाणी संताजीने आपल्या वीस हजार सैन्यानिशी खानावर हल्ला चढविला. पाच जानेवारी सोळाशे त्र्याण्णव. मोठी तेज लढाई घडून आली. भीमसेन सक्सेना हा मोगल इतिहासकार या लढाईच्या प्रसंगात हजर होता. त्याने ही लढाई प्रत्यक्ष पाहिली असल्याने त्याच्या वर्णनास महत्त्व प्राप्त झाले आहे. भीमसेन लिहितो, जुल्फिकारखान परत येण्यास निघाला. मराठ्यांनी चोहीकडून हल्ले करण्यास सुरुवात केली. मराठे देसूर मुक्कामी गोळा झाले होते. त्यांनी मोगलांची वाट अडवली. मोगलांपाशी बाराशेपेक्षा जास्त फौज नव्हती. राव दलपतने सैन्याची उजवी बाजू सांभाळली आणि त्यांनी शत्रूंना हटविले. इतक्यात रात्र झाली. मोगल सैन्य किल्ल्याच्या पायथ्याशी तळ देऊन राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मराठ्यांनी बरेच सैन्य आणले. त्यांनी निकराचे हल्ले चढविले. त्यांनी इतक्या गोळ्या झाडल्या की मोगल सैनिक आणि सैन्याबरोबर असलेले वंजारी हवालदिल झाले. मराठ्यांचे बंदुकीची मोगल सरदारांच्या हत्तीवर नेम धरून गोळ्या झाडू लागले. जुल्फिकारखान व राव दलपत यांच्या हत्तींना अनेक गोळ्या लागल्या. राव दलपतने स्वतः गोळ्या झाडून आणखी काही मराठा सरदारांना ठार मारले. मराठ्यांकडून गोळ्यांचा वर्षाव चालूच होता. मी राव दलपतच्या मागे बसलो होतो. राव दलपतचे रक्षण व्हावे म्हणून राव दलपतच्या समोर ढाल धरली. खराखुरा वाचविणारा भगवान आहे. लागोपाठ दोन गोळ्या माझ्या खांद्याच्या दिशेने आल्या. त्या ढालीला लागल्या. आम्ही कूच करीत असता वाटेत भातशेत लागले. आमच्या सैन्यातील कितीतरी बैल आणि उंट चिखलात अडकले. घोडे मोठ्या मुश्किलीने पार झाले. आमच्यापाशी दारुगोळ्याचा तुटवडा पडला. बरकंदाजांपैकी कोणापाशीही दारुगोळा राहिला नाही. एकीकडे राव दलपत आणि त्याचे पथक, मध्ये चिखल आणि पलीकडे उजव्या बाजूस बरकंदाज स्वार अशी स्थिती झाली. चिखलात अडकलेले बैल व उंट यांना काढण्यासाठी म्हणून राव दलपत तेथे थांबला होता. बरीचशी मोगल फौज पुढे गेली होती. राव दलपतने प्राणा प्राणपणाचा निर्धार करून मराठ्यांच्या दिशेने चाल केली. इतक्यात जुल्फिकारखानाचा आघाडीचा सरदार सर सरफराजखान हा पाच सहा हजार सैन्य घेऊन राव दलपतला येऊन मिळाला.
दोघांनी एक होऊन मराठ्यांवर चाल केली. युद्धाला तोंड लागले तसे सरफराजखान हा आपल्या सैन्यात दाखल होण्यासाठी तिकडे वळाला. मराठ्यांची मुख्य तुकडी बारा हजारांची होती. राव दलपत या तुकडीवर चालून गेला आणि मर्दुमकीने लढू लागला. युद्धाचा एकंदरीत रंग पाहून मराठे एका बाजूस झाले. राव दलपतने पाव कोसापर्यंत मराठ्यांना मागे हटवले. त्याच्या ऐंशी स्वारांवर मराठ्यांनी हात टाकला नाही. राव दलपत त्या ठिकाणी घटकाभर थांबला. त्याने सामानसुमान चिखलातून बाहेर काढविले. मराठे लांब आपल्या जाग्यावर थांबले होते. यानंतर राव दलपत हळूहळू आपल्या बुणग्यांच्या पाठोपाठ रवाना झाला. गोळ्यांचा मारा व चकमकी कमी झाल्या. राव दलपत नदीच्या काठावर पोहोचला. काही तोफा चिखलात फसल्या होत्या. राव दलपतने हत्तीच्या कमरेला जाड दोर बांधून त्याच्या साहाय्याने तोफा बाहेर काढल्या. मराठे आश्चर्यचकित झाले. त्यांनी जिंजीची वाट धरली. राव दलपत हा उत्तर हिंदुस्थानातील दतिया संस्थानाचा बुंदेल राजा आणि मोघल लष्करातील एक उमराव होता. औरंगजेबाच्या दक्षिणेच्या मोहिमेत त्याने अनेक पराक्रम केले. विशेषतः जुल्फिकारखानाच्या मोहिमांत तो खानाबरोबर अनेक वेळा राहिला होता. भीमसेन सक्सेना हा राव दलपतचा चिटणीस होता. तोही राव दलपतबरोबर मराठ्यांविरुद्धच्या अनेक मोहिमांत विशेषतः जिंजीच्या वेढ्याच्या प्रसंगी हजर होता. तेव्हा त्याच्या ग्रंथातील अनेक लढायांची वर्णने त्याने स्वतः पाहून लिहिली आहेत. या दृष्टीने त्याच्या वृत्तांतास इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. त्याच्या उपरिनिर्दिष्ट लढाईच्या वर्णनातून मराठे मोगलांबरोबर कशा लांडगेतोड पद्धतीची लढाई करीत असत याची थोडी कल्पना येते.